नमस्कार, मी तुमची host Oldie Goldy from Simple Cooking. आज आपण बघणार आहोत पिकल्या केळ्याचं सांदणं. हा गोड पदार्थ नाही, हे आपण खारं सांदणं बघणार आहोत. सांदणं करताना त्याच्यामध्ये रवा घातला जातो, गूळ घातला जातो आणि चौकोनी डब्यामध्ये किंवा एका अशा आकाराच्या डब्यामध्ये घालून त्याला फुलवायचं निखाऱ्यावर आणि मग ते सांदणं खूप छान लागतं. जसं आपला अयंगर बेकरीचा केक असतो त्या पद्धतीचं ते सांदणं लागतं, पण ते गोड खावत नाही. त्यामुळे हा सांद खाऱ्या सांदण्याचा प्रकार मी वेगळा केला आहे. काय सामान लागतं ते बघूया. चला आपण स्वयंपाकघरात जाऊया. खारं सांदणं करण्यासाठी मी हे जे काही सामान घेतलेलं आहे ते असं आहे. हा बघा, हा इडलीचा रवा आहे. हा पांढरा शुभ्र रवा जो दिसतो तो तांदूळाच्या इडलीचा हा रवा आहे आणि हा बारीक रवा आहे. तर हे दोन रव्याचे प्रकार मी सांदण्यासाठी घेतलं आहे. सांदण्यासाठी मी पिकलं तीन पिकली केळी घेतली होती, ती मिक्सरमधनं मी बारीक करून घेतली. त्याच्यातच मी हे दोन्ही रवे टाकले. तर मी काय केलं, या कपानी एक कप तांदूळाचा रवा आणि एक कप हा बारीक रवा, हे दोन्ही रवा त्याच्यात टाकलं आणि मिक्सरमध्ये तीन केळं ते दोन्ही रवे एकत्र असे छान फिरवून घेतले. मग त्यांना बाहेर काढलं आणि व्यवस्थित परत हाताने फिरवून दोन तासासाठी मी त्यांना वेगळं ठेवलं होतं. म्हणून मी तुम्हाला ते फक्त पीठ दाखवते आहे. हे सांदण्याचं पीठ माझं असं तयार झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे हिरवं वाटण, कारण आपल्याला खारं सांदणं करायचं आहे. हिरव्या वाटणामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, मीठ आणि जिरं हे वाटण मी करून घेतलेलं आहे. त्यात आपण थोडासा ओला नारळ सांदणात टाकणार आहोत. हा ओला नारळ हा मी घेतला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता ह्या पिठामध्ये मी दही टाकलं. दही टाकून याला फेटलं, म्हणजे दोन कप रवा, दोन कप तांदूळाचा रवा, एक कप दही आणि तीन केळी हे सगळं फिरवून घेतलं. आणि जेव्हा हाताने फेटलं तेव्हा त्याच्यामध्ये मी हे लिमसट अर्धा चमचा टाकलं आणि ते फिरवून घेतलं. हे ठेवलं. मी यात अजून मीठ घातलेलं नाही. आता हे जे सांदण आहे, हे जे पीठ आपण तयार करून घेतलं आहे, या पिठामध्ये आपण आता काही वस्तू घालणार आहोत. आता हे एवढं पीठ काही आपल्याला लागणार नाही आहे, म्हणून मी हे थोडंसं काढून घेते यामध्ये.
आता हे पीठ कसं तयार केलं आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण बघा, पुन्हा एकदा सांगते, याच्यात तीन केळी, या एका कपाने दोन कप बारीक रवा, दोन कप तांदूळाचा रवा, हा इडलीचा रवा मिळतो मार्केटमध्ये तो घ्यायचा, तो टाकला, एक कप दही टाकलं आणि लिमसट टाकलं किंवा ॲसिड अर्धा चमचा टाकून हे सगळं फिरवून घेतलं, नंतर थोडं फेटलं. आता बघा याच्यामध्ये हे खारं सांदणं होण्यासाठी मी ही हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि मीठ टाकलेलं हे वाटण मी यात टाकले आहे. यामध्ये मी आता हे थोडं कोथिंबीर टाकून घेते आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी थोडासा हा ओला नारळ यात घालते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडासा हिंग आणि सांदणं पिवळ्या रंगाचं व्हावं म्हणून मी यात थोडी हळद घालत आहे. आणि हे माझ्याकडे वाळलेलं आलं आहे, हे थोडंसं आलं बघा. आता हे सगळं घालून मी हे पीठ छानपैकी मिक्स करून घेते. याला केळ्याचा फार छान सुगंध येतो, पण खाताना हे खारं लागतं, हे गोड लागत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि पिकली केळी असतात ती का घेतली तर हे पीठ छान असं घट्ट होऊन यावं म्हणून घेतली. कारण काय आहे, पिकल्या केळ्यांमध्ये एक प्रकारचा चिकट पदार्थ असतो ज्याचं नाव काही मला आता आठवत नाही आहे, मला माहीत होतं ते, त्याच्यामुळे ते असं मौसूत होतं, म्हणून आपण पिकल्या केळ्याचं आपण खारं सांदणं आज आता करतो आहे. आता हे सांदणं मी इडली पात्रात करून घेते आहे. तर हे मी दोन सांदणे करून घेतले होते याच पिठाचे. हे बघा, हे असं समोरून असं, मागून असं, हे समोरून असं आणि मागून असं, हे सांदणं मी करून घेतलं. आता मी काय करते, याच पात्राला छानपैकी तेल लावते. पण तेल आपण खूप लावायचं नाही, फक्त पुसट पुसट तेल लावायचं, हे नेहमी लक्षात ठेवा, मग ते सांदणं त्याला चिटकत नाही. आता हे मी एका बाजूला ठेवते. याच्यावर आपण मस्तपैकी एक फोडणी घालणार आहोत. आणि सांदण्या जसं ढोकळ्यावर वरून फोडणी घालतात तशी याला वरून फोडणी घातली तर ते आतमध्ये त्याच्या काही जाणार नाही, म्हणून मी आता हे कढलं ठेवते. याच्यामध्ये हिंग, मोहरी अशी फोडणी घालणार आहे.
मी हे पाणी गरम करायला ठेवलं होतं याच्यावर, तर हे पाणी आता गरम होतं आहे. हे पाणी गरम झालं की आपण ही प्लेट यामध्ये ठेवून देणार आहोत. आपलं आज काही खूप असं हे नाही आहे, फक्त काय आहे याला दोन तास आधी भिजवायचं होतं, एकत्र करून ठेवायचं होतं, नाहीतर मग हे असं फुललं नसतं. बरं, हे अगदी असं छान मऊ होतं. आता हे मी करून पण पुष्कळ वेळ झाला, म्हणजे ही इतकी छान या सांदण्याची पद्धत होते. तर आता याच्यामध्ये तेलामध्ये मी मोहरी टाकते आणि तुम्हाला मग फोडणी दाखवते. फोडणी फुटली की दाखवते. आता ही फोडणी बघा फुटली आहे, मोहरी फुटली आहे. यात मी थोडेसे तीळ घातले आणि आता यामध्ये थोडंसं मी हिंग घातला आणि आता ही फोडणी मी यावर ओतते. एवढी लागणार नाही म्हणून थोडीच ओतते, बस. बाकीची फोडणी मी ठेवून देणार आहे. आता हे आपण एकत्र करून घेऊया. म्हणजे हे सांदणं लुस लुसलुशीत आणि मऊ होतं, खूप छान लागतं खायला. म्हणून आता ह्याच्यामध्ये आपल्याला इनोचं पाकीट टाकायचं आहे, त्याच्याशिवाय ते फुलणार नाही. एक तर बाहेर खूप पाऊस आहे आणि सगळं वातावरण गारठलेलंच आहे. मग गारठलेल्या वातावरणातही तुम्हाला हे सांदणं करता यावं असं मला वाटलं. आता मी हे इनो यामध्ये टाकलं आणि इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी हे पाणी. आता हे फिरवून घेते. छान फुलून आलं हे वर. आता हे काढूया आपण. पाणी छान उकळलेलं आहे, त्याच्यावर भराभर हे घालायचं.
हे थोडा गॅस मी कमी करते, मला हे वाफ येते हातावर हे घालताना म्हणून कमी केला. हा पदार्थ खायला एकदम वेगळा लागतो, इडलीसारखा लागत नाही, अगदी छान. जसं आपण तवसे इडली केली होती, तवसे इडलीचा मी हे टाकला होता व्हिडिओ, त्याच्यामध्ये तवसं म्हणजे हिरवी काकडी किसून मी टाकली होती आणि मग ती इडली खूप वेगळी लागली. मला सगळ्यांनी म्हटलं की ही छान वेगळी लागते, म्हटलं हे तवसे इडली कर्नाटकी आहे. मग आता आपलं महाराष्ट्रीयन लोकांचं आहे तर तवसं इडली तर याला इडली तर नाही म्हणता येणार, मी इडलीचा आकार दिला म्हणून दिसत असेल ते तसं, पण ॲक्च्युली हा जो प्रकार आहे हा सांदण्याचा प्रकार आहे. जर मी चौकोनी डब्यात टाकलं असतं त्याचे तुकडे केले असते तर ते ढोकळ्यासारखं झालं असतं, पण मला हे करायला खूप सोपं पडलं होतं म्हणून मी आता याच्यासोबत आपण चटणी करणार आहोत. चटणीसाठी हे बघा, मी हे फुटाण्याचं डाळं घेतलेलं आहे. हे फुटाण्याचं डाळं मी मिक्सरमध्ये टाकते. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे मी घेणार आहे. हे एवढे शेंगदाणे मी घेतलेले आहेत, हे शेंगदाणे मी यात टाकते. आता लसणाचे तुकडे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी याच्यामध्ये टाकते आहे. ह्या ओल्या नारळाचे हे तुकडे आहेत, हे ओल्या नारळाचे तुकडे मी याच्यात टाकते. ही कोथिंबीर आहे, कोथिंबीर मी यात घालून घेते. आता थोडीशी फक्त हिरवी मिरची, मी चिरलेली नाही आहे, मी ही अख्खीच हिरवी मिरची, ही जी मिरची आहे या मी फक्त दोनच मिरच्या घेणार आहे, तीन नाही घेणार. हे एक याचे तुकडे करते हिरव्या मिरचीचे.
हे तुकडे यात टाकले. आता याच्यामध्ये जिरं, हे जिरं मी घालून घेतलं आहे, मीठ. आता ही जी चटणी आहे ही सांदण्याबरोबर खायला होईल म्हणून मी ही चटणी पण वाटून आणते आणि तोपर्यंत आपलं सांदणं पण इथे होतं आहे. ते झालं की मी तुम्हाला दाखवते. तर बघा, हे आपलं सांदणं अगदी व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे मी तुम्हाला याच्यातनं काढून दाखवते. काढावं लागेल, ही प्लेट निघणार नाही. आता हे सांदणं आपण काढून घेऊया. हे बघा, हे छान फुललेले सांदणे मी आता काढून प्लेटमध्ये ठेवते आणि तुम्हाला दाखवते. याला छान पिकल्या केळ्याचा सुगंध येतो पण याची चव खूप अप्रतिम लागते. कारण काय आहे, लक्षात येत आहे की हे पिकल्या केळ्यांनी बनवलेलं आहे, पण पिकल्या केळ्याचे फक्त आपण गोडच पदार्थ खातो. तर हा एक खारं सांदणं मी करून पाहिलं आणि माझा हा प्रयोग यशस्वी झाला. खूप छान लागतं हे. सगळ्यांनी या सांदण्याची मला पावती दिली आणि मगच मी तुम्हाला आज हा पदार्थ दाखवला. आणि मला हा पदार्थ सुचला त्याचं कारण आहे तवशाची इडली. ही कर्नाटकी साऊथ काय सिही इडली जर ती काकडीपासून होऊ शकते तर काकडी तर पाणीदार असते, मग आपलं केळं त्याच्यापासून पण आपण केळ्यापासून पण गूळ वगैरे घालून गोड पदार्थ करतो. आपण गोडाचं सांदणं करतो ते पण आपण उकडवतो. तर म्हणून मग मी हे तिखट सांदणं करून पाहिलं आणि माझा हा प्रयोग यशस्वी झाला. तर आता बघा, चटणीवर मी फोडणी घालून घेतलेली आहे. ही चटणी पण आपण काढूया. आणि हे बघा, हे अतिशय सुंदर सांदणं आणि ही चटणी.
चटणीवर मी थोडी कोथिंबीर टाकते, छान दिसेल म्हणून. तर मग हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. बघा आता किती सुंदर ही डिश दिसते आहे, अगदी अप्रतिम अशी आणि खायलासुद्धा छान. आणि ही जे जुनं मी आधी करून घेतलेलं होतं हे मी तुम्हाला दाखवते, हे तोडून दाखवते. सगळं आतून व्यवस्थित फुललेलं आहे, हे बघा. आणि खायला तर अप्रतिमच लागतं. एकतर याला छान असा गोडसर सुगंध येतो, पण जेव्हा तोंडात आपण घालतो तर ते अगदी छानपैकी असं खमंग लागतं. याला फोडणी दिलेली आहे त्यामुळे आणखीन खमंगपणा त्याचा वाढला आहे. धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी पाहिली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. काय आहे, जर साऊथकडचे लोक इडलीपासून काही गोष्टी करू शकतात आणि आपण त्या खूप आनंदाने खातो, मग आपल्याकडे कोकण, गोवा, महाराष्ट्र केळ्याचा वापर जास्त होतो, स्वयंपाकात होतो, याच्यात होतो, साऊथकडे केळ्याचा वापर जास्त होतो. म्हणून मी आज हे पिकलेल्या केळाचं खारं सांदणं केलं आहे. धन्यवाद.